आज आपण करणार आहोत गावरानी कोंबड्याचा रस्सा आणि गावरानी कोंबड्याचंच आपण बिर्याणी पण बनवणार आहोत. एकदम अर्ध्या ते पाऊण तासात बनवून तयार होते. एकदम सोपी रेसिपी आहे, फटाफट बनवून तयार होते. जास्त वेळ न घालवता आपण सगळे मसाले घरीच बनवून ही रेसिपी करणार आहोत. कोणताही बाहेरचा मसाला आपण याच्यामध्ये यूज करणार नाही आहे, तर घरीच मसाला बनवून आपण ही रेसिपी करणार आहोत. इथं बघा, एक किलो चिकन घेतलं आहे गावरानी कोंबड्याचं. हे स्वच्छ दोन तीन वेळेस धुवून घेतलं आहे. तर इथं मी कढई ठेवली आहे. का त्या कढईमध्ये आपल्याला एक चमचा तेल टाकायचं आहे आणि एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे, ते सुद्धा कांदा आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे आणि या तेलामध्ये टाकायचा आहे. तेल छान कडकडीत गरम करायचं आहे. कांदा थोडासा फ्राय झाल्यावर याच्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ पण टाकायचं आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कधी पण कोणतीही रेसिपी करता वेळेस, चिकनची किंवा मटनची रेसिपी करता वेळेस मटन कधी पण तेल, थोडासा कांदा आणि हळद मिठामध्ये फ्राय करून घ्यायचं. म्हणजे कोणतीही आपलं नॉनव्हेजची भाजी असते ना, नॉनव्हेज करी असते ना, ती छान टेस्टी होते. आता याच्यामध्ये आपण चिकन टाकलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थंड पाण्याचा वापर करायचा नाही, तर प्लेटीवर मी थोडंसं ग दोन ग्लास गरम पाणी ठेवलं आहे आणि हे आता मटणामध्ये हे पाणी आपल्याला टाकायचं आहे. सॉरी, चिकन चिकनमध्ये व्यवस्थित हे पाणी टाकून घ्यायचं आहे आणि सगळं व्यवस्थित चिकन मिक्स करायचं आहे. पुन्हा आपल्याला वीस मिनटं हे चिकन छान शिजून घ्यायचं आहे फुल गॅसवर. जर तुम्हाला कुकरमध्ये शिजवायचं असेल तर तुम्ही कुकरमध्ये सुद्धा शिजू शिजवू शकता. मी कढईमध्ये शिजवलं आहे. तर हे मस्त आपलं वीस मिनटात चिकन छान शिजलं आहे. बऱ्याचदा कुकरमधली टेस्ट एवढी छान येत नाही, पण आपण जेव्हा कढईमध्ये करतो ना, टेस्ट खरंच चिकनची टेस्ट खूप मस्त येते. तर इथे मी थोडंसं चिकन काढून घेत आहे, कारण आपल्याला बिर्याणी पण करायची आहे. तर अर्ध्या चिकनची आपण बिर्याणी करणार आहोत आणि अर्ध्या चिकनची आपण चिकन करी करणार आहोत. तर बघू शकता, थोडंसं काढून घेतलं आहे मी आणि हे व्यवस्थित आपलं शिजून घेतलं आहे. आता आपण एक मसाला तयार करणार आहोत, चिकन पहिलं बिर्याणीसाठी करणार आहोत. तर इथे मी हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत थोड्याशा. जर तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे असेल तेवढं तुम्ही मिरच्या घ्या. त्याच्यामध्ये थोडंसं जिरं, लसूण, अद्रक हे सगळं व्यवस्थित भाजून घेतलं आहे आणि थोडंसं खोबरं पण लागणार आहे. खोबरं पण छान व्यवस्थित भाजून घेतलं आहे. आता खोबरं पण आपण एका प्लेटीमध्ये काढून घेऊया. अर्धं खोबरं काढून घेतलं आहे. अर्धं खोबरं आपल्याला मटन करी सॉरी चिकन करीसाठी लागणार आहे. त्याच्यामध्ये थोडेसे फुटाणे घेतले आहे. फुटाणेसुद्धा आपण छान भाजून घेणार आहोत. याच्यामध्ये एक चमचा धने घेतले आहेत. धनेसुद्धा आपल्याला छान व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. आणि थोडंसं जिरं पण घेतलं आहे अर्धा चम्मच आणि हे सुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आपल्याला.
जास्त मसाले न वापरता आपण हे चिकन करी कर करत आहोत. तर इथं एक मिडियम साईजचा कांदा घेतला आहे, लसूण घेतला आहे, अद्रक घेतली आहे. आता आपल्याला व्यवस्थित मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तर पहिल्यांदा आपल्याला चिकन करी करायचं आहे. चिकन करी किंवा मटन सॉरी मटन करीच म्हणत आहे मी, तर चिकनचा रस्सासुद्धा म्हणू शकता. आणि हे फुटाणे आणि खोबरंसुद्धा आपल्याला छान मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे चार चमचे तेल घेतलं आहे. तेल छान कडकडीत गरम करायचं आहे. आता चिकन म्हणल्यावर थोडं तेल जास्तच टाकायचं, म्हणजे छान तरी येते. आता हे आपलं खोबरं आणि फुटाणे छान व्यवस्थित मिक्सरमधून बारीक करून घेतले आहेत. आता तेल खूप जास्त कडकडीत करायचं आहे, म्हणजे तेलाच्या अशा वाफा निघल्या पाहिजे एवढं आपल्याला तेल कडकडीत करायचं आहे, म्हणजे फोडणी छान बसते आपले चिकन करीची. आता हे आपलं कांद्याचं वाटण आपण याच्यात टाक टाकलं आहे. आता व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे तेलामध्ये. जोपर्यंत कलर चेंज होत नाही तोपर्यंत आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. एक ते दोन मिनटं लागतात. आता हे छान थोडंसं आपला कलर चेंज झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण लाल तिखट टाकूया आणि कांदा लसूण मसाला एक चमचा आणि एक चमचा लाल तिखट आणि थोडीशी हळद पण टाकायची आहे. कांदा लसूण मसाला टाकायचाच म्हणजे छान तरी येते भाजीला. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एक मिनटं छान आपल्याला हे व्यवस्थित पळ पळीनं हलवत राहायचं आणि कलर पण छान येतो. आता हे आपलं फुटाणे आणि खोबऱ्याचं वाटणसुद्धा याच्यामध्ये टाकायचं आहे. हे सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा एक मिनटं आपल्याला छान व्यवस्थित शिजवायचं आहे हे. आणि याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकूया पुन्हा आणि पुन्हा एकदा मिक्स करूया. आता हे मटणसुद्धा आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करायचं आहे. गॅस फुल ठेवायचा, फुल गॅसवर फोडणी द्यायची आणि तुम्हाला जेवढं पातळ पाहिजे, जेवढं घट्ट पाहिजे तेवढं तुम्ही करू शकता. आम्हाला थोडंसं पातळच लागते म्हणून मी थोडंसं पातळच करत आहे. पण ही चपात्यासोबत किंवा भाकरीसोबत अशीच चिकनची करी किंवा चिकनची भाजी अशी अशीच छान लागते, म्हणून तुम्ही एवढीच पातळ ठेवा. जास्तही पातळ करू नका आणि जास्तही घट्ट करू नका. मस्त तरी आलेली आहे बघू शकता. आता ही हिरवी मिरची, खोबरं, का लसूण हे आपल्याला सगळं व्यवस्थित मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. बिर्याणीसाठी बिर्याणीसाठी आपण करणार आहोत. आता याच्यामध्येच कोथिंबीर धुवून घेतलं आहे, कोथिंबीरसुद्धा टाकलं आहे. ते सगळं व्यवस्थित मिक्सरमधून बारीक करून घेऊया. आता छान आपल्याला याला एक उकळी काढून घ्यायची आहे. उकळी छान आली की गॅस बंद करायचा आहे. आणि चिकन खरंच खूप मस्त झालेलं आहे, वास पण खूप मस्त येते आहे. तुम्ही या थर्टी फर्स्टला तुम्ही करू शकता किंवा कधीही करू शकता, तरी पण खूप छान आली आहे आणि कलर पण खूप मस्त आलेला आहे, बघू शकता. आणि थोडंसं याच्यात मीठ पण टाकलं आहे.
आता आपण बिर्याणीची तयारी करणार आहोत. मीठ राहिलं होतं सांगायचं, मीठ पण टाकायचं आहे, मीठ तुम्ही विसरू नका. आता इथे मी तीन चमचे तेल घेतलं आहे आणि एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे. आता कांदा तेलामध्ये टाकायचा आहे. तेल छान कडकडीत गरम करायचं आणि याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे आणि आपलं हिरव्या मिरचीचं वाटण याच्यामध्ये टाकायचं आहे तेलामध्ये आणि पुन्हा हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण बिर्याणी कुकरमध्येच करणार आहोत. आणि इथे मी अर्ध्या तासासाठी तांदूळ पण भिजत घातले आहे. कोलम तांदळाची बिर्याणी करत आहे. तुम्हाला बासमती तांदळाची वगैरे करायची असेल तर तुम्ही करू शकता. तर इथेही मी शाही बिर्याणी मसाला वापरत आहे. तुम्ही कोणत्याही कंपनीचा मसाला घेऊ शकता. आता ह्याच्यामध्ये एक वाटी मी तांदूळ अर्धा तासासाठी भिजत घातले होते. हे तांदूळ स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि आता ह्याच्यामध्ये टाकायचे आहे. तर पुन्हा एकदा छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. कोलम तांदळाची बिर्याणी खूप मस्त होते आणि चवीला पण खूप मस्त लागते. तुम्ही एकदा ट्राय करा. आता हे आपलं चिकनसुद्धा आपण ह्याच्यामध्ये टाकूया. एक वाटी कोलम तांदळाला तीन वाट्या पाणी टाकणार आहोत आपण. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कलर बघू शकता खूप मस्त आलेला आहे कलर पण. याच्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ पण टाकलं आहे. आता आपल्याला दोनच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. जर छोटं कुकर असेल तर दोन शिट्ट्या कमी गॅसवर, जर मोठं कुकर असेल तर तीन शिट्ट्या फुल गॅसवर. तर आता पूर्ण आता बिर्याणी शिजली आहे. बिर्याणी पूर्ण मिक्स करून मगच जेवायला द्यायची आहे. बघू शकता कलर पण खूप मस्त आलेला आहे आणि खायला पण खूप मस्त झालेली आहे. तर आता आपण जेवायला एक ताट बनवूया. चिकन करीचा रस्सा बघू शकता खूप मस्त झालेला आहे आणि बिर्याणी पण खूप मस्त झालेली आहे. आणि चपात्या त्याच्यासोबत चपात्याच आम्हाला आवडतात. जर तुम्हाला भाकरी आवडत असेल तर तुम्ही भाकरीसुद्धा करू शकता. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा.